लालबाग प्रतिष्ठान श्री सुयोगदादा सुतार आयोजित सांगलीकरांची मानाची भव्य दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस. मुंबईचे महिला गोविंदा पथक प्रथमच सांगलीत. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ राजमती ग्राउंड, नेमिनाथ नगर, सांगली. महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. प्रमुख उपस्थिती तेजल शिंदे, तसेच अरुण कदम, तेजा देवकर, रश्मी अनपट, तेजल शिंदे, निशा जाधव, तेजू कोंडुस्कर. बक्षीस: पुरुष गट एक लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा, महिला गट एक लाख अकरा हजार एकशे अकरा. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ राजमती ग्राउंड, नेमिनाथ नगर, सांगली. सेलिब्रिटी व इव्हेंट मॅनेजमेंट सुमित पाटील.